श्री शिवछत्रपती युवक गणेश मंडळ उदगीरचा स्तुत्य उपक्रम. उदगीर पोलीस प्रशासनाला 16 CCTV कॅमेरे भेट. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे महाराष्ट्र पोलिसांचं ब्रीदवाक्य. यानुसार समाजातील भल्यांचे रक्षण करण्याबरोबरच गुन्हेगारी प्रवृत्तीची पाळेमुळे शोधून त्यांच्या मुसक्या आवळण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणे हे पोलिसांचे कर्तव्य. त्यास प्रशासकीय कामात त्यांना गुन्हेगारी प्रवृत्ती रोखण्यासाठी मदत व्हावी या उदात्त हेतूने श्री शिवछत्रपती युवक गणेश मंडळ उदगीर 2025चे अध्यक्ष तथा युवा उद्योजक बाळासाहेब पाटोदे यांच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक उदगीरच्या सुरक्षेसाठी आज उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजयजी बनसोडे साहेब यांच्या हस्ते 16 CCTV कॅमेरे हे लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अमोलजी तांबे सर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. यावेळी लातूर जिल्हा सहाय्यक पोलीस अधीक्षक मंगेशजी चव्हाण, पोलीस उपअधीक्षक उदगीर भातलवंडे सर, उदगीर शहर पोलीस निरीक्षक दिलीप गाडे, उदगीर ग्रामीणचे पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी, पोलीस निरीक्षक सुधीर सूर्यवंशी व कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रम श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक गणपती मंडळ या ठिकाणी पार पडला. यावेळी गणपती उत्सव समितीचे अध्यक्ष बाळासाहेब पाटोदे, धनाजी बनसोडे, प्रशांत जगताप, बिपिन पाटील, प्राध्यापक मदन पाटील, सतीश पाटील मानकीकर, अंकुश ताटपल्ले, यशवंत पाटील, धीरज कसबे, पंकज कलानी. राष्ट्र माझा न्यूज चॅनलसाठी नागनाथ ससाने, लातूर.